सन दोन हजार तेवीस च्या पुरवणी मागण्या सादर करणे अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार तेवीस च्या पुरवणी सभागृहात सादर करतो उपमुख्यमंत्री महोदय महोदय आपण पुरवणी मागण्या मांडणारच आहात आपण एक अत्यंत महत्वाचा विषय आहे तो आपल्या सभागृहाचं लक्ष सभागृह आता दोन चार दिवस चालणार आहे मी अध्यक्ष महोदय या राज्यातील जवळपास ऐंशी ब्याऐंशी हजार आशा वर्कर आणि गटप्रवक्त सव्वा महिना झाला अध्यक्ष महोदय आंदोलन करताय सव्वा महिना झाला तुम्ही मागच्या वेळेस जून दोन हजार तेवीस मध्ये दीड हजाराची वाढ केली आणि आता दीड महिन्यापासून या बिचार्यांचा सात हजार रुपयाचा अध्यक्ष देणार अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला दिवस तुम्हाला पॉइंट ऑफ तुम्हाला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडण्याची संधी मी देईन ना असं कसं करतो ऐकून घ्या आझाद मैदानावर बसले आहेत दीड महिन्यापासून अध्यक्ष महोदय बसले आहेत आपण विनंती आहे आपल्याला आपल्याला विनंती थोडक्यात संपा याच्यावरती भाषण होणार नाही आपण थोडक्यात सभागृहाला माहिती द्या याच्यावरती भाषण मी देणार नाही अगदी थोडक्यात आजाद मैदानावर अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय ते दीड महिन्यापासून बसलेले घरदार सोडून बसलेले आहेत आपल्याला विनंती आहे कॅबिनेट मध्ये कॅबिनेट पुढे जाण्यासाठी डिपार्टमेंटचा प्रस्ताव सात हजार रुपये वाढीचा तयार आहे मग का महिनाभर ते सगळे ऊन ताण घरदार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का आणि त्यांची मागणी असं मागणी आहे इतर राज्याच्या तुलनेत त्यांनी जे आंदोलन पुकारलं आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा आणि सात हजार रुपयाची वाढ आहे ती तरी करून घ्या अध्यक्ष महोदय आज पहिलाच दिवस आहे आणि आज एक मुद्दा इथं उपस्थित केलाय मी सभागृहाला सांगू इच्छितो राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्यांना अनेकदा वेळ दिला अनेकदा चर्चा केली अध्यक्ष महोदय एखादी मागणी एखाद्याची असल्यानंतर दुसरं सरकारच्या बरोबर चर्चा करताना दोन पावलं सरकारनी पुढे मागे सरकलं पाहिजे त्यांनी दोन पावलं पुढे मागे सरकलं पाहिजे त्या आपल्याच सगळ्यांच्या बहिणी आहेत आपल्याच मुली आहेत त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असल्याचं काही कारण नाही सरकार त्या बाबतीमध्ये सकारात्मकच आहे परंतु अलीकडच्या काळात काही गोष्टी अशा घडतात हे असं आम्हाला असंच झालं पाहिजे असं कसं होईल शेवटी बाकीचा पण सगळं आर्थिक परिस्थिती बघावी लागते इतर गोष्टी तपासाव्या लागतात मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत आपण त्या ठिकाणी चर्चेला या थोडं पुढे मागवा आपण विषय संपून टाकू ही मुख्यमंत्र्यांची भूमिका अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करतो व असे करीत असताना मी सभागृहाचे असे निदर्शन सांगू इच्छितो की भारतीय अनुच्छेद दोनशे दोन दोनशे पाच व दोनशे तीन खंड खंड तीन खाली मिळालेल्या अधिकारात महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल महोदयांनी सन दोन हजार तेवीस चोवीसच्या पुरवणी अशी शिफारस या केली आहे सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस च्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर करण्यात आल्या आहेत पुरवणी मागण्यांचे विवरणपत्र माननीय सदस्यांना महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून तसेच टपालकरणाद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहेत या मागण्यांवर चर्चा व मतदान मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी होईल चर्चा व मतदानासाठी जे विभाग प्रथम क्रमांकात घेण्यात येतील त्या विभागांवरील कपात सूचना आज सोमवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या जाहीर करणे विधानसभेने संमत केलेल्या विधेयकांना विधान परिषदेची संमती व दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्या संदर्भ संदर्भाची यादी सचिव वाचून दाखवतील खालील विधेयके विधान परिषदेने माध्यमातून की आपण या मागण्या इथे मानल्या आहेत पण त्याला कपात सूचनेची जी काही आज संध्याकाळपर्यंत वेळ दिली अध्यक्ष हो ना होणार आहे का सांगा आज अनेक सदस्य गैरहजर आहे वोट आणून अकाउंट मध्ये आज आपल्याला म्हणजे आज देता नाही आपल्याला विनंती आहे की ते दोन दिवस वाढवून दोन दिवस कपास सुचण्यासाठी वाढवायला काय हरकत आहे काय हरकत आहे मला काही अडचण नाही तुम्ही सगळ्यांचा आम्हाला हे आमचा विरोधकांचा शस्त्र आहे तुम्ही काय आम्हाला विचारताय आम्हाला मानू आम्ही म्हणतोय काय चुकीचं काय म्हणतो आम्ही आम्हाला विनंती आहे आपल्याला अध्यक्ष महोदय दोन दिवस वाढवून द्यावी आज वोट ऑन अकाउंट आहे की नाही आज म्हणता येतात का संध्याकाळपर्यंत वेळ दिली म्हणून आम्हाला हळूच बोलतो तुम्ही आमचा आवाज दाबताय दाबू नका ना आम्ही कमी संख्येन आहोत म्हणून आम्हाला विनंती आहे की अध्यक्ष महोदय ही वेळ वाढवून द्यावी अशी आपल्याला विनंती आहे साहेब आपण जो मुद्दा इकडे सादर केलाय या विषयात यापूर्वी जेव्हा वोट ऑन अकाउंट झालेले आहेत तेव्हा पण आपण असंच एका दिवसाची वेळ दिलेली परंतु जर का आपल्याला अधिक अभ्यास करून या विषयातली अधिक माहिती मांडायची असेल तर मी उद्यापर्यंतची वेळ वाढवतो उद्या, वे उद्या संध्याकाळपर्यंत द्या खालील विधेयके विद्या विधान परिषदेने कोणत्याही सुधारणेशिवाय संमत केली सन दोन हजार तेवीसची ची विधानसभा विधेयके क्रमांक पन्नास बावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ एकसष्ट बासष्ट खालील विधेयक विद्या विधानपरिषदेने कोणत्याही शिफारशी शिवाय परत केले सन दोन हजार तेवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक साठ खालील विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाली सन दोन हजार तेवीसची विधानसभा विधेयक क्रमांक पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न त्रेपन्न चौपन्न छप्पन्न सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट व बासष्ट आज माननीय श्री अतुल सावेजी मान्य मंत्री तसेच सभागृहाचे सदस्य यांचा वाढदिवस आहे त्यांना सभागृहाच्या वतीने मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो शासकीय विधेयके देतोय पुरस्थापना चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस महोदय सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र सहकारी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस ते विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला मंत्री महोदय महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडणार सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक दोन महाराष्ट्र सहकारी संस्था सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मान्य अध्यक्ष मोदय सन दोन हजार चे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्याची मला अनुमती मिळावी असा प्रस्ताव मी मांडतो प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा पोलीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्याची मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीस चे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे बहुमत आहे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला मंत्री महोदय <coughs> मान्य अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा क्रमांक तीन महाराष्ट्र सुधारणा विधेयक चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक तीन महाराष्ट्र पोलीस सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले सन सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस अध्यक्ष महोदय सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय अनुकूल असतील तरी वय म्हणावे प्रतिकूल असतील तरी नाही म्हणावे होयचे बहुमत हो आहे बहुमत आहे प्रस्ताव संमत झाला अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडतो सन दोन हजार चोवीसचे चे विधानसभा विधेयक क्रमांक चार मुंबई महानगरपालिका सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले घोषणा मराठी भाषा गौरव दिन या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत सर्व सन्मान्य सदस्यांना कळण्यात येते की दिनांक सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी केला जातो अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मराठी भाषा गौरव दिन येत असून सदर कार्यक्रम मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार ते सायंकाळी सहा या वेळेत मध्यवर्ती सभागृह साजरी करण्यात येणार आहे मान्य पीठासीन अधिकारी मान्य मुख्यमंत्री मान्य उपमुख्यमंत्री मान्य मराठी भाषा मंत्री मान्य संसदीय कार्यमंत्री दोन्ही सभागृहातील मान्य विरोधी पक्षनेते यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे या कार्यक्रमामध्ये दोन्ही सभागृहाचे इच्छुक सन्माननीय सदस्य पत्रकार व या सचिवालयातील अधिकारी कर्मचारी सहभागी होऊन का कविवर्य कुसुमाग्रज यांच्या कविता ललित लेख कथा नाट्यकृती याचे अभिवाचन व स्वर चित्र कविता याचे सादरीकरण करणार आहेत कृपया या कार्यक्रमास आपण सर्वांनी उपस्थित राहावे मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव प्रस्ता मांडतो श्री मनोहर गजानन जोशी माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री व माजी लोकसभा अध्यक्ष तसेच श्री राजेंद्र सुखानंद पाटणी विधानसभा सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते श्री कैलासवासी मनोहर गजानन जोशी यांचा जन्म दोन डिसेंबर एकोणीसशे सदोतीस रोजी रायगड जिल्ह्यातील नांदवी येथे झाला त्यांचे शिक्षण एम ए एल एल बी पर एल एल बी पर्यंत झाले होते कैलासवासी जोशी सरांनी अतिशय खडतर परिस्थितीत आपले शिक्षण सुरू केले वयप्रसंगी मधुकरी मागून उपजीविका केली मुंबई महानगरपालिकेत नोकरी करून त्यांनी आपले उच्च शिक्षण पूर्ण केले कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी भरीव असे कार्य केले आहे गरजू विद्यार्थ्यांना तंत्रशिक्षण उपलब्ध व्हावे यासाठी त्यांनी मुलाचे कार्य केले आहे अनुभव धाडस मेहनत आणि संघर्ष या गुणांमुळे त्यांनी बांधकाम हॉटेल उद्योगात यश मिळवले राजकारण आणि समाजकारण करीत असताना त्यांचा हजरजबाबीपणा व्यक्तिशीरपणा शिस्त संयम कष्ट घेण्याची तयारी आणि गरुडाच्या आयटीने घारीसारखी लक्षावर असलेली अढळ नजर हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू होते कृतज्ञ विनयशालिता शा, आपल्या पदाचा आब राखताना जपलेली विनम्रता कृतज्ञता माणुसकी अभ्यासू आणि दारिद्र्याचे चटके तसेच वेदना न विसरलेल्या अनुभवाची साठवण असे अनेक पैलू सर सरांच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन घडवितात कैलासवासी जोशी सरांनी अपार जिद्दीने आणि कृतज्ञने प्रतिष्ठेची पदे अधिकारांची पदे भूषवली एकोणीसशे अडसष्ट ते एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये ते मुंबई महानगरपालिकेचे सदस्य होते सन एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे सत्त्यात्तर मध्ये त्यांनी मुंबई महापौर पद भूषवले होते सन एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ते महाराष्ट्र विधान परिषदेवरही निर्वाचित झाले होते सन एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्याण्णव मध्ये विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणूनही त्यांनी भूमिका बजावली होती सन एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या कालावधीत त्यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले होते एक रुपयात झुणका भाकर तसेच झोपडपट्टी वासियांना मोफत घरे या योजना त्यांनी मोठ्या धाडसेना धाडसाने राबविल्या अन्न पाणी आणि निवारा या महत्वाच्या आणि अत्यावश्यक गरजांकडे त्यांनी मुख्यमंत्री पदी असताना विशेष लक्ष दिले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नातील समर्थ आणि सुसंस्कृत शिवशाही पुढे नेण्यासाठी त्यांनी खोरे योजना गतिमान करण्यासाठी अथक प्रयत्न केले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद भूषवल्यानंतर सन एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते लोकसभेवर निर्वाचित झाले सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार दोन या कालावधीत त्यांनी केंद्रीय उद्योग खात्याचे मंत्री म्हणून कार्य केले सन दोन हजार दोन ते दोन हजार सभागृहाचे अध्यक्षपद भूषवण्याचा बहुमान प्राप्त झाला होता हा बहुमान प्राप्त झाल्यानंतर आपल्या सभागृहाने त्यांच्या कार्याचा गौरव केला होता महाराष्ट्राला अभिमान वाटावा असे कर्तृत्व त्यांनी गजविले गाजविले होते सन दोन हजार सहा मध्ये ते राज्यसभेवरही निर्वाचित झाले होते त्यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्षपदही भूषवले होते तसेच क्रिकेट कंट्रोल बोर्डाचे ते, ते उपाध्यक्षही होते स्वच्छ मुंबई हरित मुंबई स्पीकर्स डायरी भाग एक व भाग दोन याचे लेखनही त्यांनी केले होते अशा या कर्तृत्ववान कर्तबगार सुसंस्कृत अभ्यासू तसेच उत्कृष्ट संसदपटूचे शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले श्री राजेंद्र सुखानंद पाटणी विधानसभा सदस्य कैलासवासी राजेंद्र सुखानंद पाटणी यांचा जन्म एकोणीस जून एकोणीसशे चौसष्ट रोजी वाशिम येथे झाला त्यांचे शिक्षण बी कॉम पर्यंत झाले होते कैलासवासी पाटणी यांनी लिओ क्लब जैन युवा संघटनेचे अध्यक्ष म्हणून कार्य केले होते त्यांनी अकोला बुलढाणा वाशिम पेट्रोल डिझेल असोसिएशनचे अध्यक्ष वाशिम अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक म्हणून उत्तम कार्य केले होते वाशिम व्यापारी असोसिएशनचे ते काही काळ उपाध्यक्ष होते वाशिम जिल्ह्यातील अनेक सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता कैलासवासी पाटणी यांनी वाशिम नगरपालिकेचे सदस्य म्हणून कार्य केले होते ते सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार मध्ये अकोला बुलढाणा स्थानिक प्राधिकारी संस्था मतदारसंघातून महाराष्ट्र विधान परिषदेवर निर्वाचित झाले होते वाशिम जिल्ह्यातील कारंजा मतदारसंघातून ते दोन सन दोन हजार चार ते दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस ते एकोणीस मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी कार्य केले होते अशा या समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन रोजी दुःखद निधन झाले सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे सन्मान्य सदस्यांनी खाली बसावे शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे शोकाकुल कुटुंबियाकडे पाठवण्यात येतील सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता सभागृहाची बैठक भरेल